Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आणि उन्हाळ्यामध्ये छान अशा आंब्याच्या कैऱ्या आल्यात बघा. तर कैरीचं पन्हं कसं बनवायचं अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने त्याची रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. बघा थंड थंडगार असं कैरीचं पन्हं. तर वेळ न घालवता आता आपण रेसिपी स्टार्ट करूया. चला तर गावाकडून मी छान अशा कैऱ्या आणल्या होत्या बघा. तर 3 कैरी घेतलेल्या आहेत, एक मोठ्या साईजची आहे आणि 2 ज्या आहेत त्या छोट्या साईजच्या आहेत. आमच्या घरच्या झाडाच्या कैऱ्या आहेत बघा. 2 प्रकारच्या झाडांच्या 2 कैऱ्या आहेत, त्या छोट्या आहेत त्या पण आणि मोठी पण. वजनी प्रमाणात म्हणाल तर ह्या अर्धा किलो कैरी आहे. हे बघा मी कुकरमध्ये ठेवून घेतली, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. कैरी छान अशी शिजली जाते. चला तर मी ह्याची एक शिट्टी काढून घेते. खूप सोपी म्हणजे खूप सोपी पन्ह्याची कैरी पन्हं बनवण्याची पद्धत आहे. चला शिट्टी काढून घेतली, कुकरही थंड झाला. बघा मी कुकर काढून घेते आणि कुकर काढल्यानंतर तुम्हाला दाखवते कैरी खूप छान शिजली आहे. एका शिट्टीमध्ये छान अशी कैरी शिजून घेतलेली आहे. बघा साल साईडला होईल अशा पद्धतीने ही कैरी शिजलेली आहे. तर मी तिन्ही कैऱ्या काढून घेते आणि सोलून घेणार आहे कैरी. चला तर बघा कैरी जी आहे ती मी अशा पद्धतीने सोलून घेते आणि कैरीवरचा गाभा जो आहे तो खरडून काढणार आहे. बघा चम्मचच्या साह्याने ह्या मोठ्या कैरीचा गाभा चम्मचच्या साह्याने खरडून काढते आणि ज्या छोट्या कैऱ्या आहेत त्या तर सालीपासून ऑलरेडी वेगळ्या झालेल्या आहेत, तर त्याचाही गाभा मी काढून घेणार आहे. आणि ही जी चाळण आहे मी ह्याच्यासाठी घेतली की आपल्याला नंतर गार त्याचा जो गर आहे तो गाळता यावा म्हणून. चला तर अशा पद्धतीने मी सगळं कैरी काढून घेतलेली आहे. बघा कुईला जे राहिलं होतं ते हाताच्या साह्याने काढून घेतलंय आणि आता मी हे एका वाटीच्या साह्याने मोजून घेणार आहे. एक वाटी गर आहे कैरीचा, बरोबर एक वाटी भरतो. तर आपल्याला एवढीच एक वाटी गूळ घ्यायचा आहे. बघा एक वाटी कैरीचा गर घेतलेला आहे, त्याचबरोबर तेवढ्याच वाटीने मी गूळ जो आहे तो खिसून घेतला आहे. वेलची पूड टाकायची आहे ह्याच्यामध्ये, मी अर्धा टीस्पून वेलची पूड टाकणार आहे. हा गार आपण जो पल्प बनवतोय तो साधारण 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छान असा राहतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकणार आहे आणि काळं मीठ, मीठ ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण मीठ टाकल्याने कैरीची पन्ह्याची जी टेस्ट आहे ते खूप छान लागते. बघा मी 0.75 टीस्पून वेलची पूड टाकली आणि एक चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. मिठाचं प्रमाण एक चिमटणीच टाकायचं आहे, जास्ती मीठ पण नाही टाकायचं, नाहीतर चव चेंज होते. चला तर हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्याचा पल्प एकदम फाईन पेस्टमध्ये करून घ्यायचा आहे. जर गूळ न खिसता घेतला तर त्याचे खडे राहतात, तर गूळ हा खिसून घ्या. बघा मी बारीक करून घेतलेला आहे फिरवून, छान असा गार आपला तयार झालेला आहे. तरी पण गुळाचे खडे वगैरे राहू नये म्हणून बघा मी असं चाळणीच्या साहाय्याने गाळून घेते. असं चम्मचने हे करून घ्यायचं म्हणजे आत जे आहे ते पल्प पडत राहतो. जर चम्मचच्या साहाय्याने तुम्हाला जमत नसेल तर हाताच्या साहाय्याने केलं तरीही चालेल, कारण थोडं बहुत राहतं तर मी हाताच्या साहाय्याने करून घेते. चला तर आपला सगळा पल्प आपण चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता हा एवढा पल्प म्हणजे जवळपास एक वाट डब्बाभर काचेचा भरेल इथपर्यंत आपला पल्प पडलेला आहे. तर मी हा पल्प एका काचेच्या पॅक बंद डब्यामध्ये ठेवून देणार आहे. तर जेवढा मला आत्ता लागायचा आहे तेवढा ठेवून बाकीचा मी या पॅक बंद डब्यामध्ये भरून घेणार आहे. चला तर घटमुट असा पल्प आपला काढून तयार झालेला आहे. आता हे एका साईडला घेऊन मी 2 ग्लास घेते. बघा त्या ग्लासमध्ये पन्ह कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. हे पॅक बंद डब्यात भरून ठेवायचे, तर मी ह्याचा डब्याचं झाकण जे आहे ते असंच ठेवून देते आणि तुम्हाला दाखवते काचेच्या ग्लासमध्ये मी पन्ह करून दाखवते. बघा तर मी 2 ग्लास घेतलेत. हे तुम्ही पन्ह जे आहे ते 8 ते 10 दिवस आरामशीर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर असा पल्प बनवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. पाहुणे वगैरे आले की 2 चम्मच पल्प आणि पाणी टाकलं की मस्त असं पन्ह तयार होतं उन्हाळ्यामध्ये. बघा मी 2 चम्मच जो आपला पल्प तयार केलेला आहे तो टाकून घेते ग्लासमध्ये. दोन्हीही ग्लासमध्ये सेम प्रमाणात मी टाकलेला आहे. तुम्हाला जर गोडीला कमी जास्ती वाटत असेल तर तुम्ही वरून थोडंसं साखर टाकली तरीही चालेल, पण एवढं प्रमाण अतिशय योग्य आहे. बघा मी 2 चम्मच पल्प टाकलाय आणि त्याच्यामध्ये मी पाणी वरतून घेतलेलं आहे. तर हे फ्रीजमधलं थंड पाणी आहे मीडियम, ते घेतलेलं आहे, कारण वरून आपल्याला बर्फ टाकायचा आहे. आणि बघा असं चम्मचच्या साहाय्याने तो सर्व पल्प आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ आणि वेलची पूड टाकल्यामुळे ह्याला टेस्ट खूप छान लागते. बघा कलर वगैरे खूप सुंदर झालेला आहे.
तर अशा पद्धतीने मी सर्व पल्प आणि पाणी एकत्र करून घेतलंय. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता आपण टाकायचे ते म्हणजे बर्फाचे खडे आहेत. तर महत्त्वाचं एक टिप सांगते बघा मी, आपण ज्यावेळेस बर्फाचे ट्रेमध्ये बर्फ बनवायला ठेवतो त्यावेळेसच मी पन्हे अगोदर केलं होतं, त्याचे पाणी ओतून ते बर्फ पाण्याचा बनवून ठेवला होता, त्याच्यामुळे आणखी टेस्ट छान लागते. तर मी ते खडे जे आहेत ते ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे बघा. चला तर अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकलेत आणि वरून पुदिना ठेवते बघा. दिसताना किती सुंदर दिसतंय हे आपलं पन्ह, तर प्यायलाही तेवढंच टेस्टी आहे. चला तर तुम्हाला पन्ह्याची रेसिपी कशी वाटली ना ते कमेंट करून सांगा बरं का. हे बघा, हे मी झाकण लावून घेतलेलं आहे. हे मी 8 ते 10 दिवस असं स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. जसं की पाहुणे आले झटपट असं लिंबू सरबत करण्याऐवजी पण प्यायला देण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे पल्प. खूप सुंदर असं पन्ह दिसतंय आपलं, तर तसंच पिण्यासाठीही खूप टेस्टी आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि छान छान अशा रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर सुंदर असं पन्ह्याचा पल्प तयार करून फ्रीजमध्ये ठेवा आणि हवे तेवढ्या दिवस जेव्हा हवं तेव्हा 2 चम्मच पाण्यामध्ये टाकून मस्त असं पन्ह प्या उन्हाळ्यामध्ये. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.